बुलढाण्यातील खामगावमधील गणेशपूर इथे कोकरे आश्रमशाळेत एक धक्कादायक प्रकार घडलेला आहे. एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाल्याची माहिती मिळते. सरिता कौशिक आपल्यासोबत आहे. सरिता, नेमकं काय घडलंय?
बुलडाणा जिल्ह्यातील गणेशपूर भागामध्ये ही आश्रमशाळा आहे, कोकरे आश्रमशाळा असं हिला म्हणण्यात येतं आणि इथं एका शिकणाऱ्या मुलीवर बलात्कार झाल्याची माहिती मिळते. अत्यंत धक्कादायक अशी घटना आहे. 8 जणांनी तिच्यावर बलात्कार केल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. ही घटना घडल्यानंतर त्याला दाबण्याचा कुठेतरी प्रयत्न होत होता अशी सुद्धा माहिती समोर येते. मात्र जशी या माहितीबाबत ही माहिती फिरू लागली तसा पोलिसांवर सुद्धा दबाव निर्माण झाला. ही 8 व्यक्तींमध्ये आश्रमशाळेच्या व्यवस्थापनातील सुद्धा काही मंडळी असल्याचं बोलल्या जात आहे. मात्र गुन्हा जोपर्यंत नोंद होत नाही तोपर्यंत याबद्दलची खरी माहिती काय आहे हे कळणार नाही. मात्र 8 लोकांनी हा प्रकार केलेला आहे. यातील एक व्यक्ती सध्या पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतल्याची माहिती मिळते आहे. महत्वाचं म्हणजे ही जी कोकरे आश्रमशाळा आहे ती नानाभाऊ कोकरे हे जे पहिले भाजपाचे आमदार राहिलेले आहेत 3 टर्म त्यांची आहे. मात्र ते नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्यानंतर ते निवडून येऊ शकले नाही. सध्या ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत आणि त्यामुळे त्यांच्या या आश्रमशाळेत हा प्रकार घडल्यामुळे अजूनच तिथं एक धक्का निर्माण झालेला आहे. काय कारवाई पोलीस करतात?
निश्चितपणे, आणि या प्रकरणी आता एकाला पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं कळतं आहे. सरिता, धन्यवाद या माहितीबद्दल.